आमदार राजू नवघरे यांच्या वसमत विकास कामाचा झंझावात या ठिकाणी पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक 12मध्ये 1 कोटी 68 लक्ष विकास कामांचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या विकास कामांचा झंझावात देखील या ठिकाणी पाहायला मिळते. अनेक कोटींच्या कामाचा शुभारंभ देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. शहरातील महत्त्वाच्या असणाऱ्या प्रभाग क्रमांक 12मधील जवळपास 1 कोटी 68 लक्ष विकास कामांचा शुभारंभ आज 29 सप्टेंबर रोजी आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते या प्रभागातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. विविध विकास कामे या ठिकाणी आमदार राजू नवघरे यांच्या वतीने देखील करण्यात आलेले आहे. प्रभाग क्रमांक 12मधील वसमत नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असलेल्या प्रभाग क्रमांक 12मध्ये स्नेहनगर परिसरातील येणाऱ्या हॉल बांधकाम करणे, कामाची रक्कम 20 लक्ष. बहिर्जीनगर मारुती मंदिर ओपन स्पेसमध्ये नाना नानी पार्क करणे, कामाची रक्कम 20 लक्ष. बहिर्जीनगर येथे भुजबळ यांचे घर ते सूर्यवंशी यांचे घरापर्यंत CC रस्ता व RCC नाली बांधकाम कामाचे रक्कम 20 लक्ष. मयूरनगर येथे सभागृह बांधकाम करणे, कामाची रक्कम 15 लक्ष. बालाजीनगर येथे ओपन स्पेसमध्ये सभागृह बांधकाम व पेवर ब्लॉक करणे, कामाची रक्कम 13 लक्ष. अशोकनगर येथे ओपन स्पेसमध्ये पेवर ब्लॉक करणे, कामाची रक्कम 10 लक्ष. गणेशनगर येथे पिण्याच्या पाण्यासाठी SDP pipeline काढणे, कामाची रक्कम 10 लक्ष. बालाजीनगर, गणेशनगर, अशोकनगर अंतर्गत CC रस्ता, RCC नाली, पेवर ब्लॉक करणे, कामाची रक्कम 30 लक्ष. रायगडनगर येथे जवळा खंदारबन रोड बाकळे का सावजी यांच्या घरापर्यंत WBM रस्ता व नाली बांधकाम करणे, कामाची रक्कम 30 लक्ष. अशा विविध विकास कामांचा झंझावात या ठिकाणी वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलेला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी, शुभारंभ प्रसंगी उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी देखील आपली या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेले आहे. पाहूया.
त्यामुळं मी तर प्रथम या कार्यक्रमानिमित्त सगळ्याचे आभार मानतो. नाना नारी पार्क जे आहे ते येत्या काळात आता एक 10-15 दिवसात सुरू होईल त्याचं काम. हे काम करत असताना समजा राजूभाईंना आपल्या नगरीमध्ये भरपूर काम दिलेले आहे. आताच मामानं सांगितलं तसं की त्यांची विशेष बाब म्हणून आपल्या प्रभाग 12 मध्ये त्यांनी भरपूर, म्हणजे आमदार साहेब कसं आहे, दुसरे जेवढे आमदार साहेब झाले त्यांच्या काळापेक्षा या काळामध्ये कमीत कमी वसमत नगरपालिकेला माझ्या हिशोबाने 150 ते 200 कोटीचा योजना आलेल्या आहेत. म्हणजे भरपूर योजना आलेल्या आहेत. त्याच्या अगोदर 10 वर्षात आता मी बी नगरसेवक आहे नगरपालिकेत, पण कधी एवढा निधी आला नाही. तर याच्या काळात निधी आलेला आहे, भरपूर आलेला आहे. त्याच्यात विशेष म्हणजे आपल्या प्रभाग 12 मध्ये बी त्यांनी खूप काम केलेलं आहे. म्हणजे हे कसं असते, लोक म्हणतात ना की बाबा आपण पंक्तीला लास्टला बी भेटलं बसलं आणि वाड्या आपला असेल तर आपल्याला जेवायचे भरपूर भेटते, तसं काम आहे समजा की आमदार साहेब आपले असल्यामुळे आपल्याला भरपूर या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून खूप कामं झालेले आहेत. हे काम करत असताना बघा काय आहे माहिती आहे का, आता हे जे आता मजामध्ये आता तुम्हाला थोडं वाईट वाटेल या गोष्टीचं की मी आता हे जॉगिंग ट्रॅक जेवढे झालेले आहेत आपल्या नगरमध्ये त्याच्यात पाहायला गेलं ना तर हे सगळ्यात लास्टला जॉगिंग ट्रॅक झालेला आहे. मात्र आपण कुठंतरी कमी पडतो बघा, कारण काय आता भयानं नाना नारी पार्क दिला आपल्याला, त्यांनी काय गुत्तेदार येते करून जातात. प्रशासन कसं असते म्हणजे लोकप्रतिनिधीचं काम आहे की इथं काम टाकलं, त्याच्यानंतर प्रशासन येऊन काम करते सगळे, पण ते काम चांगलं करून नंतर त्याचं टिकविण्याचं काम आपल्या नगरीच्या लोकांचं काम असतं. आता तुम्ही बघा विद्यानगर, शास्त्रीनगर, स्नेहनगर, मयूरनगर आपले अगोदर कितीतरी अगोदर वर्षापूर्वी हे झालेले काम आहे, पण त्याचं मेंटेनन्स त्या लोकांनी केलं. म्हणजे काही प्रमाणात आपली बी त्याचं हे राहते, मात्र इथं तसं नाही झालं. म्हणजे थोडा कसं आहे कमी.
ते जे डॉक्टर अल्लामा इक्बाल गृहनिर्माण संस्था होती, ते मागील बऱ्याच दिवसापासूनची आमची संस्था बंद पडलेली होती. कारण आमचे संस्थेचे जे चेअरमन होते मोईजभाई, ते मोईजभाईने आम्हाला वारंवार विनंती केली होती की तुम्ही तुमची संस्था ताब्यात घ्या, पण आमच्यामध्ये सर्व कर्मचारी नोकरीस असल्यामुळं आम्ही ते ताब्यात घेऊ शकलो नाही. त्यामुळे ती संस्था बंद पडली आणि त्यामुळे आम्ही सर्व असे भयभीत झालो होतो. कारण संस्था ज्यावेळेस बंद पडते, सोसायटी बंद पडते, त्यावेळेस या घराचा काही उपयोग राहत नाही. मग आम्ही संस्थेमध्ये एक बैठक घेतली सोसायटीची. ती बैठक घेऊन संस्था पुनर्जीवित करण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय कोर्टाकडून सगळीकडून आमचा फेटाळला गेला होता. परंतु भैयाने लेटर पॅड देऊन स्वतः फिरून ही आमची संस्था पुनर्जीवित करून दिली. त्याबद्दल मी स्पेशली thanks मानतो भैयाचे, कारण त्यांनी एका शब्दावर स्वतः फिरले तिथं, पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला, मी काही नव्हतो, शंकरराव कदम, वसंतराव दारोडे साहेब होते. त्याबद्दल मी कॉलनीच्या वतीनं आपले उपकार किंवा आम्ही कायम तुमच्या ऋणात राहू हे या ठिकाणी सांगतो. भैया, एक दुसरी एक मागणी करतो की रोकडेश्वर नगर आमच्याकडे आहे, ओपन स्पेस भरपूर आहे, त्या ठिकाणी अभ्यासिका केंद्राचा प्लान तयार केलेला होता. प्लान तयार आहे माझ्याकडे, तो जवळपास 1-1.5 कोटीचा आहे. रोकडेश्वर नगर सवणकर सरच्या घरासमोर. तर त्या ठिकाणी जर अभ्यासिका केंद्र जर झालं सुसज्ज असं, कारण आम्ही हिंगोलीला अभ्यासिका केंद्र केलं, त्यामधून बरेच विद्यार्थी MPSC, police भरती या ठिकाणी गेलेले आहेत. त्याचा सार्थ अभिमान आहे मला पण. तर भैयाला एक शेवटची विनंती आहे की आपण जर त्या ठिकाणी अभ्यासिका केंद्राला जर पैसे निधी उपलब्ध करून दिला, जागा आहे तिथं अभ्यासिका केंद्र होऊ शकतं सुसज्ज असं, MPSCचे क्लास वगैरे, आणि कॉलेज रोड असल्यामुळं आणि जागा चांगली असल्यामुळं भैया तुम्हाला पर्सनली विनंती आहे की त्या ठिकाणी आपण जातीनं लक्ष घालून ते निधी उपलब्ध करून दिला तर खूप खूप आम्ही प्रभाग क्रमांक 12च्या वतीनं आप तुमचे ऋणी राहू, आभारी राहू, सदैव तुमच्या सोबत राहू. धन्यवाद.
मंजूर झालं.
निश्चित तुम्ही जी सूचना दिलेली आहे अडचणी साहेब, तुम्ही आज रिटायर जरी झाले असतील तरी पण आपल्याला प्रशासकीय कामाचा खूप मोठा अनुभव आहे. वसमत शहराच्या विकासासाठी याचा उपयोग करावा आणि तुम्ही जे काही सूचना केलेली आहे, रोकडेश्वर नगर असू द्या किंवा अजून वसमत शहरातील विकास कामाच्या संदर्भात या शहराला पुढे नेण्यासाठी, या शहराच्या सुशोभीकरणासाठी, या शहरातील मूलभूत गरजा भागविण्यासाठी आपल्या ज्ञानाचा निश्चित उपयोग होईल. त्यामुळं आपण रिटायर झाले म्हणून असं काही वाटत नाही, तरी पण आपण आपल्या माध्यमातून निश्चित आपण सगळ्या सूचना ऐकून आपण पुढच्या काळात आपल्या शहराच्या विकासासाठी काम करूया, एवढेच या ठिकाणी सांगतो.